आज या शुभमंगल प्रसंगामध्ये बाबा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित गोरज मुहूर्तावर सुरू झाली. गोरज मुहूर्त हा अतिशय महत्त्वाचा या माध्यमातून सुरू झालेली आहे. आपण सर्वांनी उद्घाटन केलं. सर्वांची नावं घेऊन आपली वेळ घेत नाही, बराच वेळ झालेला आहे. परंतु या ठिकाणी माझा आणि टाकळकर कुटुंबियांचा संबंध परिचय खूप वर्षापासून आहे. कारण प्रदीप डॉक्टर जेव्हा शिकून आले, सुरुवातीला हॉस्पिटल टाकतानासुद्धा मला काय तर त्यांनी आमंत्रित केलेलं होतं. तेव्हापासून जो परिचय वगैरे झाला, पुढे काय तर अशा प्रकारे चाकणला काय न व्हावं, नेमके सर्वांचे आवडते असणारे वल्लभशेठ बेनके साहेब, बेनके साहेबांचं माझ्यावर नितांत प्रेम, माझ्या प्रेमापोटी म्हणून जवळजवळ जेव्हा आम्ही गावी का तर एक छोटंसं मंदिर बांधलं, त्या काळामध्ये साहेब आमदार असताना सहज म्हटलं, साहेब तुम्ही आलं तर मला बरं वाटेल. बरं वाटेल म्हटल्यानंतर त्यांनी लगेच होकार दिला. आणि लोणार जिथं उल्कापातामुळं सरोवर झाला, ते उल्कापाताचं तो सरोवरही मला पाहायला मिळेल आणि तुमच्याकडे सुद्धा का तरी येतो. म्हणून मला वाटतं काहीतरी आठ साली साहेबसुद्धा का तर आमच्याकडे गावी आले. एकंदरीत गावचं वगैरे लोणारचं, लोणार हा तालुका आहे, अतिशय का तर चांगलंच ठिकाण आहे. अनेक अशा धारा वगैरे पाहायला तुम्हाला मिळतील. पाहण्यासारखं भारत देशामध्ये फक्त तेवढंच तुम्हाला स्थान पाहायला मिळेल की उल्कापातामुळं एवढं मोठं सरोवर झालं आणि त्या सरोवरामध्ये खारं पाणी आहे, समुद्रापेक्षाही जास्त खारी पाणी असणारं. आणि एक त्या ठिकाणी धार पडते, ती धारेचा अजूनही कुठं कुणाला सापडलेली नाही. त्याच्यातून गोड पाणी वगैरे का तर येतं. आश्चर्य असं की संपूर्ण का तर खाऱ्या पाण्याचं सरोवर आणि मध्ये एक विहीर आहे, त्या विहिरीला गोड पाणी आहे. हे सर्व जेव्हा का तर साहेबांनी का तर पाहिलं, त्यांना खूप मोठा आनंद वाटला. बेनके कुटुंबीयांनी माझं पहिल्यापासून प्रेम. साहेब निवडून आले की मुद्दाम शरदरावकडे का तर निरोप यावा, आम्ही का तर घरी वगैरे जावं. या माध्यमातून आता जवळजवळ दोन तीन महिने झाले नेमकं मी खूप मोठा आजारी आजारी असताना रात्री दीड वाजता अचानक मला जेव्हा का तर खूप त्रास व्हायला लागला, नेमक्या अटॅक वगैरे का तर आला, कुठे जायचं, काय करायचं, त्या काळामध्ये मंडलिक सर असतील, माझे प्रेमाची माणसं, आळे फाट्याला का तर एक दीड वाजता आलो. तिथून नेमकं ॲम्ब्युलन्स करून युनिकेअर हॉस्पिटलला का तर बेनके डॉक्टरांकडे गेलो. मायबाप, आज मी जो उभा आहे केवळ बेनके डॉक्टरांचं प्रेम आणि प्रदीप डॉक्टरांचं प्रेम त्या ठिकाणी असताना नेमकं सकाळच्या वेळामध्ये प्रदीप डॉक्टरांनी का तर माझ्याकरता नाश्ता घेऊन यावा, कधी का तर दूध अशा प्रकारे घेऊन यावं. त्या काळामध्ये चाकणला माझा जास्त परिचय नाही, परंतु काही कमी पडेल तर मग जेवणाच्या बाबतीमध्ये असू द्या, बाकीच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये असू द्या, माझ्यावर या दोन डॉक्टरांनी नितांत प्रेम केलं, त्यामुळं आज मी इथं उभा आहे. कारण का ज्या काळामध्ये आज मला जशी या दोन माणसांची सातत्याने आठवण होत राहील, तद्वत एकोणीसशे अडुसष्ट साली मी आळंदीला आलो. चौऱ्याहत्तरपर्यंत संस्कृतचा जोग महाराज संस्थेत अभ्यास केला. पुढे चार चार वर्ष भंडारा डोंगरावर राहिलो आणि भंडारा डोंगरावर राहत असताना अतिशय आजारी पडलो. पंढरपूरला चातुर्मासला राहावं, त्या काळामध्ये अतिशय आजारी पडल्यानंतर पैसा नाही, कपडे नाहीत, काहीच नाही, अतिशय कृश झालेलो होतो. त्या काळामध्ये सहज कर्जुला हरिया या ठिकाणचे माणसं यात्रेला आलेले होते. त्यांनी पाहिला, हे बुवा फार आजारी आहेत, विद्यार्थी आहेत. जवळ आल्याने विचारलं काय, म्हटलं अशी अशी परिस्थिती आहे. त्यांनी सांगितलं आमच्याबरोबर येता का, म्हटलं येतो. ते मला कर्जुल्याला घेऊन आले. कर्जुल्यामध्ये का तर आठ पंधरा दिवस राहिलं. नंतर शेळगीकर हॉस्पिटल नगरला होतं, त्या दवाखान्यामध्ये नेलं. डॉक्टरांनी तपासलं आणि त्या त्यांनी सांगितलं हे जगायची शक्यता नाही. त्यांना प्रश्न पडला, आपण घेऊन आलो, परंतु यांचं घरदार वगैरे काहीच माहीत नाही, जर बरं वाईट काय झालं तर काय करावं. त्या काळामध्ये आठ पंधरा दिवस राहिल्यानंतर ते म्हटले बुवा गेलं तरी चालेल. पुन्हा प्रश्न पडला आता कुठे जावं. त्या काळामध्ये नेमकं पिंपळवंडीला इथे मुरलीधराचं मंदिर, शेठबाबांचा थोडासा परिचय होता, नवरात्रामध्ये विना प्रहर घ्यायला यावं त्यामुळं. मग इथे काय तर काही दिवस एक वर्षभर राहिलो असेल, परंतु त्याही काळामध्ये नेमकं जेवणाची मधुकरी मिळायची नाही. पुढे काही कारणामुळं त्याच आजारी अवस्थेमध्ये ओतूरला गेलो. ओतूरला गोविंददादा तांबे म्हणून होते, ते आणि आळेफाट्याचे डॉक्टर बाबा, शिंदे डॉक्टर बाबा हे वर्गमित्र असल्यामुळं त्यांनी मला का तर त्यांच्याकडे नेलं. त्यांचा नागिलीच्या पानाचा बाग होता. त्या बागेमध्ये दिवसभर अभ्यास करावं, चिंतन करावं, संध्याकाळी त्यांच्या घरी जेवायला जावं. त्या काळामध्ये नेमकं ते तांबे कुटुंबियांनी नेमकं डॉक्टर बाबांची शिंदे बाबांचा आणि हे झाल्यामुळं मी का तर वाचल्या गेलो. त्या काळामध्ये त्या माणसाने माझ्याकरता आजही त्यांचे उपकार कधीच विसरू शकत नाही. त्यांच्या बागेमध्ये राहिलो, त्यांनी जेवण वगैरे का तर द्यावं आणि डॉक्टरांचा त्या काळात चार पाच हजार रुपये खर्चही केला. त्या काळामध्ये जसं जगलो राहिलो तद्वत आतासुद्धा दोन वेळा माझ्यावर अशी परिस्थिती आली. नेमकं रात्री एक दीड वाजता अचानक त्रास होतो. तिथे जिथे राहतो तिथे जवळ कोणी वास्तव्याला नाही, एकटाच पहिल्यापासून जीवन जगत असल्यामुळं दोन्ही वेळा जेव्हा त्रास झाला तेव्हा डॉक्टर साहेबांकडे युनिकेअर हॉस्पिटलला जावं. त्यांनी माझ्यावर खूप चांगल्या प्रकारे एखादा उपचार वगैरे केले, त्यामुळं आज मी इथं उभा आहे. कारण का त्या काळामध्ये डॉक्टर आपले आहेत असं समजून आणि प्रदीप डॉक्टरांनी खूप काळजी वगैरे घ्यावी. महाराज काही कमी आहे का, खोलीमध्ये सर्व व्यवस्था आहे का, काही पाहिजे का, हे जे काही एकमेकाला केलेलं प्रेम आयुष्यामध्ये काही काही गोष्टीचा विसर कधीच पडणार नाही, पडत नाही. आज ही काही संस्था सुरू होत असताना आमच्या गावाकडे लोणारजवळ, लोणार तालुका आहे, परंतु एकही पतसंस्था नाही. तालुका असून फक्त एकच बँक आहे, त्यामुळे इतकी गर्दी वगैरे राहते त्या काळामध्ये की सावकारकीचा मोठा व्यवसाय आजही आमचा विदर्भामध्ये मोडल्या जातं. आजही सुद्धा शेतकरी मागासलेला आहे, कुठे का तर अशा प्रकारच्या सुविधा वगैरे नाहीत. याच्यातली बरीचशी मंडळी आमच्या गावी येऊन गेलेली आहे. शरदराव असतील, आधी मंडलिक सर असतील, वाघसाहेब असतील, आदी सर्व बरीच माणसं या भागातून का तर आलेली आहेत. तर त्या भागामध्ये आजही सुद्धा सावकारकीचा आणि खूप नावीला जाणे, एखाद्याचं लग्न निघालं म्हणजे हुंडा पद्धत आजही वाईट आहे. इतकी वाईट हुंडा हुंडा पद्धत आहे की फारच अवघड आहे. एक एकर जर जमीन असेल ते सुद्धा कोरडवाहू जर असेल तर एक लाख रुपये हुंडा द्यावा लागतो आणि नंतर लग्न करून द्यावं लागतं. अनिष्ट प्रथा. त्यामुळं शेतकरी इतका अडचणीत इतका अडचणीत आहे. परंतु या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर आपण सुजलाम सुफलाम आहोत. याला एकमेव कारण म्हणजे की संपूर्णतः आपल्याकडचे जे काही सर्व काही माणसं आहेत, मी सुखी व्हावं आणि समाजही सुखी व्हावा या माध्यमातून कष्टकातर घेऊन आज आपण एवढे सुखी झालेलो आहोत. त्यामुळं त्याही भागामध्ये अशा पतसंस्था निघाव्यात. आणि प्रदीप डॉक्टरांचं कार्य सहजमध्ये मी जास्त आजारातून आलो, ओतूरला का तर एकटाच राहण्यापेक्षा जेवणा खावणाची वगैरे व्यवस्था नाही, त्यामुळं नेमकं त्यांच्या त्या बाबा वृद्धाश्रमात गेलो. गेल्यानंतर मला बरेचशांनी आग्रह केला, पण काही लोक म्हणायचे महाराज हा आम्हाला कमीपणा वाटेल, तुम्ही वृद्धाश्रमात राहणं आम्हाला हे बरं वाटत नाही. नाहीतर मला इतका वृद्धाश्रम आवडला. जी म्हातारी माणसं होती ना त्यांच्याजवळ जाऊन विचारलं, बापरे बाप काय माणसं हसत होती. सांगितलं महाराज आमच्या घरी एवढी व्यवस्था होत नाही, वेळेच्या वेळी चहा येतो, वेळेच्या वेळी नाश्ता येतो, वेळेच्या वेळी एखादा जेवण वगैरे होतात, आणि जर एखादा थोडा छोटा मोठा आजार जर झाला तर दररोज आमची कादर या ठिकाणी तपासणी करून सेवाही केल्या जाते. किती गोड आश्रम असेल, ज्या दिवशी मी गेलो ना त्या दिवशी वृद्धाश्रमामध्ये लोकांना आवडते म्हणून शेंगुळी केलेली होती. इतकी माणसं आनंदाने खात होती. म्हटलं बापरे बाप, घरी कादर आग्रह करून कोणी शेंगुळी लवकर करणार नाहीत, परंतु इथे एवढी वृद्ध माणसं कादर आनंदाने राहतात. खूप म्हणजे स्वच्छता, टापटीपणा आदी सर्व. आणि दुसरा त्यांचा जो एक संकल्प आहे तोही मला आवडला की जे निराधार मुलं वगैरे आहेत अशांकरता काहीतरी करावं. अरे केवढी चांगल्या संकल्पना आहेत, कारण ह्या संकल्पना सुचणं होणं ह्यासुद्धा काय तर मोठं ते एक भाग्याचं लक्षण मानावं लागेल. नेहमी नगरला मी कीर्तन प्रवचनाला जात असताना सिंघवी ज्वेलर्स म्हणून आहेत, आता ते वारले, माझा आणि त्यांचा जवळचा संबंध. त्या माणसाला चार कोटी रुपये दानधर्म करायचा. त्याने विचार केला कुठे करावं, अनेक संस्था पाहिल्या, अनेक मंदिरं पाहिले, अनेक तीर्थक्षेत्र पाहिले, अनेक अनेक आदर सर्व ठिकाणी पाहिलं. जवळ वर्ष दोन वर्ष तो मारवाडी फिरला आणि नंतर माझ्याकडे आला, सांगितलं महाराज मी त्या ठिकाणी चार चार आठ आठ दिवस राहतो, खरंच इथे कारभार कसा आहे, योग्य आहे का अयोग्य आहे का याचा अभ्यास करतो. आजपर्यंत मला चार कोटी रुपये दानधर्म करायचा, परंतु कुठेही देण्याची माझी इच्छा राहिलेली नाही. म्हटलं असं का? त्याने सर्वांचे अनुभव सांगितले. त्या काळामध्ये त्या माणसाने काय करावं, नगरमध्ये नेमकी एक जागा घेतली, कदाचित तुम्हाला नावही माहीत असेल, स्नेहालय संस्था म्हणून.
मोठी इमारत वगैरे बांधली आणि जे वेश्यांपासून जन्माला आलेल्या मुलं आणि मुली आहेत यांचं शिक्षण व्हावं आणि संगोपन व्हावं म्हणून आजही नगरमध्ये स्नेहालय ही संस्था त्यांनी काढली. ज्यावेळेस का तर उद्घाटन करायला गेलो, नंतर मध्ये एकदा भेट द्यायला गेलो ना, माझ्या डोळ्यातून पाणी आलं. आणि या वेश्यांपासून जन्माला आलेल्या मुली एवढ्या सुंदर, एवढ्या सुंदर, नेमकं या मुलींचं भविष्यामध्ये काय झालं असतं, जे आईने केलं तेच का तर या गुंडाने करायला लावलं असतं बरं. परंतु त्या माणसाचं कार्य पाहून आजही कितीतरी जवळजवळ बारावीपर्यंत तो मुलांना शिकवतो, पुढे कॉलेज वगैरे असेल तर तेही सुधारणा वगैरे करतो. आज मितीला सर्वात मोठं पुण्याईचं काम जर असेल तर हे काम आहे. म्हणून डॉक्टरांना तीही का तर संकल्पना झाली आणि आजही सुद्धा जुन्नर तालुक्यातला कोणी पेशंट जर युनिकेअरला गेला ना, अतिशय आपुलकीने, उलट माझं तर असं मत आहे, इकडे तिकडे कुठेतरी दिवस घालवण्यापेक्षा माझा अनुभव आहे, अनेक लोकांचे अनुभव तुम्हाला सांगतो. आयुष्यात मी कधी कुणाची स्तुती करत नसतो, करतही नाही, परंतु खरोखर आपण जर युनिकेअरला जर गेलात तर जे आपल्याला काहीतरी प्रेम मिळतं, ज्या योग्य सुविधा वगैरे मिळतात, बरं सर्वच्या सर्व सुविधा आहेत. मला आश्चर्य वाटतं एवढ्या मोठमोठ्या मशिनरी. कधी काळी मी डॉक्टरांना नेमकं का तर बेनके डॉक्टरांना म्हणतो, तुम्हाला किती त्रास आहे, कुठेही फिरता येत नाही, कुठे का जर झालं गेलं तर पुन्हा का तर लगेच यावंच लागतं, जबाबदारी का तर पाहावी लागते. त्यामध्ये सुद्धा अरे एवढे कर्मचारी, जवळजवळ का तर मला वाटतं अडीचशे तीनशेच्या पुढं कर्मचारी असतील, हे सर्व सांभाळणं, वेळेच्या वेळी सर्व काही गोष्टी करणं हे अतिशय एक मोठी संस्थाच आहे. या संस्थेच्या माध्यमातून मला तर आश्चर्य वाटतं, काय दुःख आहे, किती अडचणी आहेत. बरं तिथे सर्व काय तर आरोग्य वगैरे बरं झालं, पेशंट निघून जाताना सुद्धा पुन्हा बिल देण्याकरता अडचणी, पुन्हा ज्याने त्याने का तर रडावं की एवढं बिल कसं, याच्यातलं कमी करा, त्याच्यातलं कमी करा, शेवटी केवढ्या अडचणी आहेत. कधी काळी एखादा पेशंट जर गेलाच तर पुन्हा इतरांचा सुद्धा का जर असलेला त्रास, ह्या सर्व गोष्टी सहन करून आज मितीला नेमकं हे आपले प्रदीप डॉक्टर आहे, बेनके डॉक्टर साहेब आहेत, मायबाप खरोखर का तर खूप मोठं पुण्याईचं काम आहे. या माध्यमातून हे जे काही आपण पतसंस्था ही सुरू केली, निश्चित हिचा उपयोग असाच का तर सर्वसामान्यांकरता, गोरगरिबांकरता होत राहील. अडीअडचणीच्या प्रसंगामध्ये कोणालाही जेव्हा जेव्हा गरज भासेल इमानदारीने राहावं, सत्यत्वाने का तर राहावं, नेमका त्यांचंही कल्याण होईल आणि घेणाऱ्याचं सुद्धा कल्याण होईल अशी का तर देवाकडे मळगंगा मातेकडे प्रार्थना करतो. निश्चित ही जी काही बाबा नागरी सहकारी पतसंस्था ही शुक्लेंदुवत वृद्धिंगत होत राहू अशी मळगंगा मातेच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दांना विराम घेतो.